Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आता इथे मग कपडे सुकायला घालत आहे मी आणि त्या अगोदर जे टॉवेल वगैरे सुकायला टाकले होते मी सकाळी सकाळी, ते टॉवेल वगैरे सगळे काढून आतमध्ये ठेवले आणि त्यानंतर इथे धुतलेले हे जे कपडे आहेत हे सुकायला घालत आहे. आणि फ्रेंड्स, आज थोडंसं ऊन पडलं आहे, चांगलं वाटतंय ऊन पडल्यामुळं, कारण कंटिन्यू जर पाऊस चालू असेल तर मग ते पावसाचा पण कंटाळा येतो माणसाला. पण अचानक भरपूर पावसाच्या नंतर कधी तर असं ऊन पडलं तर मग खूप छान वाटतं आणि बाल्कनीत बसायला वगैरे पण म्हणजे भेटतं आणि कपडे पण व्यवस्थित सुकतात, त्यामुळं थोडंसं बरं वाटतं. नाहीतर पाऊस चालू असेल कंटिन्यू तर थोडंसं किचकिच वाटतं घरामध्ये. आणि फ्रेंड्स, आज आहे शुक्रवार आणि दुपारच्या वाजलेले आहेत अडीच. तर आत्ताच आमचं जस्ट हे पार्सल आलेलं आहे, दोन पार्सल, म्हणजे फ्लिपकार्टवरून आम्ही हे मागवलं होतं. याच्यामध्ये हे एक फ्रॉक आहे जो अनुष्काने मागवला आहे तिच्यासाठी, तिची चॉईस आहे. आणि आता तिचा बर्थडे आहे ना सप्टेंबर महिन्यामध्ये सोळा तारखेला, तर त्यासाठी तिने हा फ्रॉक मागवला होता. आणि हे आहे टेबल आहे, स्टडी टेबल आहे, म्हणजे मुलांना अभ्यास वगैरे करताना पाटेमध्ये वगैरे दुखतं आणि मणका वगैरे दुखतो मानेचा, त्यामुळं हा टेबल मागवला होता. तर आता पहा तर हे पार्सल काय काय आहे आणि कसं निघतं. आणि आता अनुष्काने बर्थडेसाठी व्हाईट कलरचा फ्रॉक मागितला होता आणि हा तिच्या चॉईसनेच घेतलेला आहे तिने. आणि बघू आता तिला तिच्या मापचा येतो की नाही, कारण ती म्हणजे दिसायला <laughs> नाजूक आहे, त्यामुळे तिच्या मापचं भेटतं की नाही. कुठल्या मापचं आहे हे? चौतीस. आता येतो की नाही काय माहिती,
पंधरा सोळा वर्षाचा आहे.
पंधरा सोळा वर्षाचा आहे का?
फ्रॉक आहे म्हणल्यावर येईल.
तर इथे हा असा फ्रॉक आहे.
थांब.
तर आता हे घालून बघितल्यावरतीच कळेल की माप बरोबर येतं की नाही, नाहीतर मग चेंज करा करावं लागेल है ना.
मोठा आहे, मोठा आहे.
आणि आता हा फ्रॉक अनुष्काने ट्राय करून बघितला तर तिला मोठा होत होता, म्हणजे चौदा पंधरा वर्षाच्या मुलीचा फ्रॉक आहे तो,
तेरा चौदा.
तेरा चौदा.
ते तेरा चौदा वर्षाच्या मुलीचा फ्रॉक आहे, तरीसुद्धा तो फ्रॉक तिला मोठा होतोय. आणि आता हा फ्रॉक ती रिटर्न करणार आहे आणि दुसरा मागवते आणि त्याचंच प्रोसेस चालू आहे ते.
तोच मागू का?
बघ तुझी चॉईस.
मग दहा बा नऊ दहा वर्षाचं मागू का अकरा बारा वर्षाचं?
बाबा
माझं तेरा चौदा तरी येईल, नाही तर मग अकरा बाराच मागवावं लागेल. नाहीतर मला वाटते नऊ दहाचं परफेक्ट येईल.
हट.
हा
मग ते ते हेच मागव ना, ती पॅन्ट आणि टी शर्ट होतं बघ.
ते मागू.
हा तेच मागव मग, हे नको मग. याचा गळा जास्ती मोठा आहे ना, असं काय आपल्याला फिटिंग करता आलं असतं, पण हे गळा याचा लयच रुंद आहे जास्ती. आणि दिसायला तर छान आहे फ्रॉक, पण आता काय करायचं, मापच नाही बरोबर, तर रिटर्न करावं लागलच. आणि आता पहिलं पार्सल तर खोलून बघितलं तर ते रिटर्न द्यावं लागतंय, कारण फ्रॉक तिला मोठा होतोय. तर आता हे दुसरं पार्सल मी ओपन करणार आहे. आणि तसं तर म्हणजे फ्रॉक एवढा पण काही मोठा नव्हता, म्हणजे हाईटला वगैरे व्यवस्थित होता, फक्त की त्याचा गळा जास्तीच एकदम रुंद होता, त्यामुळं तो फ्रॉक आम्ही रिटर्न केला. आणि आता हे पार्सल बघू आता काय काय निघतंय आणि व्यवस्थित निघतंय की नाही. तर हे पार्सल म्हणजे प्लास्टिकचा टेबल आहे, तर हा वे त्याच्यामध्ये फिट बसला होता, त्यामुळं मला ह्या पुठ्ठा पूर्ण फाडून काढावा लागला, तेव्हा मग हा टेबल निघाला. आणि हे बघा अशा प्रकारे हा टेबल आहे, म्हणजे ब्लॅक कलरचा आहे आणि जड आहे, याचं वजन जास्ती आहे खूप आणि क्वालिटी पण चांगली आहे याची. आणि हा टेबल असा आहे की याला म्हणजे पलंगावरती पण घेऊन बसू शकतो किंवा सोफ्यावरती पण घेऊन बसू शकतो, त्यामुळेच हा असा टेबल आम्ही मागवला आहे. असं ठेवून अभ्यास करायचा. <laughs> छान आहे.
<laughs> मोबाईल पण बघायचा.
इथं बॉटल बसते एक, इथं इथं पण काहीतरी सामान बसते.
हम्म.
तर आता अभ्यास करायला आता थोडं सोपं जाणार आहे, कारण पाठदुखी वगैरे होणार नाही या टेबलमुळं. असं सहज आपण लिहू शकतो याच्यावरती. इथं बॉटल पण ठेवता येईल आणि इथं असं काही सामान ठेवता येतं. आणि इथे बघा, इकडे दाखव ना, हा एक हा एक स्टोरेज बॉक्स आहे. तर याच्यामध्ये आपण म्हणजे खोड रबर, पेन्सिल या अशा वस्तू याच्यात ठेवू शकतो. म्हणजे याच्यातून टाकायच्या आणि असं काढायचं.
आणि इथं पेन ठेवू शकतो, इथं मोबाईल.
हा इथं पेनसाठी दिलेलं आहे. हा म्हणजे अभ्यास करताना असं काय ते अभ्यासाचा व्हिडिओ वगैरे काय असेल तर इथं असं लावून लिहिता येतं.
हम्म.
आणि इथं इथं पण काहीतरी छान आहे टेबल तसा. म्हणजे एक पार्सल फ्लॉप निघालं आणि एक पार्सल छान निघालं. छान आहे. हे साहेबांनी मागवला होता टेबल मुलांसाठी अभ्यास करायला.
आणि मम्मीने जो टॉप घातलाय तो पण,
हा अरे हा तर
हा पण <laughs> ऑनलाईनच घेतलेला आहे ना.
हा हे एकदम साधा आहे, म्हणजे रोज वापरण्यासाठी घेतला होता मी. तर काहीतरी दोनशे रुपयाला काहीतरी आलाय आणि छान आहे. म्हणजे याच्यामध्ये कलर सगळे मिक्स आहेत, त्यामुळे याच्यावरती कुठल्या पण कलरची लेगीज वगैरे घालता येईल. आणि तो टॉप असा आहे, थांबा तुम्हाला दाखवते. <laughs> असा आहे, म्हणजे एकदम कम्फर्टेबल आहे. म्हणजे काही फिटिंग वगैरे काही जास्ती नाही किंवा काही गळा पण छान आहे, शॉर्ट एकदम आणि कम्फर्टेबल आहे. म्हणजे काम वगैरे करण्यासाठी छान आहे हा टॉप.
घरामधलं फोर्टी पर्सेंट सामान तर ऑनलाईनचंच आहे आपलं.
हा हा ऑनलाईन चांगले भेटते, दुकानामध्ये थोडंसं महाग भेटतं.
हम्म.
आणि फ्रेंड्स इथे आता मी माझे काम चालू केलं आहे. तर इथे आता मी हे जे मसाल्याच्या भरण्या आहेत हे सगळ्या मसाल्याच्या भरण्या खाली करून ह्याला घासून घेणार आहे. कारण असं डेली बेसिकमध्ये जेव्हा कधी याचं याच्यातलं सामान संपतं तेव्हा मी लगेच त्याच्यात लगेच सामान भरते. त्यामुळं म्हणजे ह्या सगळ्या भरण्या एकदम अशा खाली होतात असं कधी होतच नाही. त्यामुळं आता हे सगळ्या भरण्या स असं मी वाटीमध्ये हे सगळं सामान काढून घेणार आहे. म्हणजे छोट्या छोट्या वाट्या आहेत घरामध्ये, त्याच्यामध्ये हे राई, जिरे, हळद वगैरे हे असं सामान सगळं काढून घेणार आहे. आणि त्यानंतर ह्या बाटल्या मी ज्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित घासून घेणार आहे. आणि तसं तर मी मध्ये मध्ये कधीतरी असं डस्टरनी वगैरे हे सगळं पुसून घेते बाटल्या, म्हणजे गरम पाणी करून त्याच्या डस्टरनी पुसून घेते वरवर. पण असं पूर्ण घासून घ्यायचं वगैरे म्हणलं तर ते सारखं सारखं जमत नाही, कारण एक बाटली जर खाली झाली तर दुसऱ्या सगळ्या भरलेल्या असतात आणि एक बाटलीसाठी थोडीच म्हणजे सगळं खाली करता येत नाही. त्यामुळं लगेच मी दु ती बाटली भरून ठेवते. आणि आज हे सगळं सामान मी खाली करून याच्यामध्ये घासून वगैरे याला लेबल वगैरे लावून ठेवणार आहे. कारण की मला तर माहिती आहे की कुठल्या भरणीमध्ये कुठला मसाला आहे. मसाल्याच्या वासावरून किंवा त्याच्या रंगावरून आपल्याला कळून येतं की कुठला मसाला आहे. पण साहेब पण कधी कधी कुठली तरी नवीन रेसिपी वगैरे बघून येतात यूट्यूबवरती आणि ते करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे खेकड्याचं भाजी म्हणा किंवा काही मच्छीची करी वगैरे असं काहीतरी बनवायला बघतात. आणि तेव्हा त्यांना म्हणजे सगळे मसाले असं नाव वाचून वगैरे घेतात, ते असं डायरेक्टली बघून घेत नाहीत. म्हणून त्यांनी म्हणजे आजपर्यंत म्हणजे जे पॅकेट असायचं ते तसंच ठेव, एका भरणीमध्ये भरून असं सांगितलं होतं आणि मी तसंच ठेवत होते. पण ते मसाले भरपूर प्रमाणात सांडतात. असं जर फोडून वगैरे ठेवलं, म्हणजे पॅकेट कापून वगैरे ठेवलं तर ते मसाले सांडतात त्या डब्यामध्ये. त्यामुळं मग मी साहेबांना सांगितलं की मी ह्या भरणीमध्ये सगळे मसाले भरून ठेवते आणि त्याच्यावरती मी लेबल लावून ठेवते, म्हणजे कुठला मसाला कुठल्या याचा आहे हे मी लेबल लावून ठेवते. तर साहेब बोलले की ठीक आहे चालेल, मग तसं कर. मग आज मी हे सगळ्या भरण्या घासून वगैरे याच्यामध्ये पुन्हा मसाले भरून ठेवणार आणि त्याच्यावरती त्या प्रत्येक मसाल्याच्या नावाचं लेबल लावून ठेवणार आहे.
इथं खाली झाकण आहेत बघ.
आणि इथे आता सगळ्या भरण्या माझ्या घासून झालेल्या आहेत आणि ते आता मी ह्या स्टँडलाच असं उलटं असं अडकावून बाल्कनीमध्ये सुकायला ठेवणार आहे. कारण थोडंसं उन्हामध्ये सुकतील तर आतून बाहेरून सगळीकडून सुकतील आणि त्यामध्ये नंतर मसाले वगैरे भरून ठेवता येईल. तर हे अशा प्रकारे ठेवले जेणेकरून म्हणजे त्या भरणीमधलं सगळं जेवढं पाणी आहे ते सगळं खाली पडेल. कारण असं आपण सुकायला ठेवलं तर मग ते वाकड्या तिकड्या काहीतरी पडतात, मग कारण प्लास्टिकच्या भरण्या आहेत त्यामुळं हवेने वगैरे इकडे तिकडं झालं तर मग ते पाणी त्यामधलं तसंच राहतं. त्यामुळं हे असं प्रकारे स्टँडला अडकावून ठेवलं तर म्हणजे हवेला हलणार नाहीत आणि ते सगळं पाणी व्यवस्थित निघेल याच्यातलं. आणि त्यानंतर ह्या ज्या भरण्यांचे झाकणं जे होते ते मी ह्या स्टँडवर असं ठेवलेले आहेत, कारण ती झाकणं जर एक जर झाकण हरवलं तर मग एक तेवढी बाटली फेकून द्यावी लागेल. त्यामुळे हे सगळी झाकणं मी इथंच ठेवलेत. आणि फ्रेंड्स ह्या भरण्या ज्या आहेत त्या मी इथं बाल्कनीमध्ये ठेवल्या होत्या सुकायला, पण सध्या बारीक बारीक पाऊस येत चालू होता आणि त्या त्याच्यामुळं मग मी ह्या भरण्या इथं आतमध्ये ठेवल्या टेबलवरती. आणि फॅनच्या हवेला ह्या भरण्या व्यवस्थित अशा सुकून निघाल्या आहेत. तर त्याच्यावरती आता मी प्रत्येक भरणीवरती म्हणजे लेबल लावून घेणार आहे आणि म्हणजे कुठल्या भरणीत कुठला मसाला आहे त्याचं नावाचं लेबल लावणार आहे, म्हणजे ज्यामुळं पटकन मसाला सापडेल. आणि मला तर काय माहिती असतं की कुठल्या भरणीमध्ये काय मसाला ठेवला आहे, पण कधी जर साहेब समजा काहीतरी बनवायला निघाले तर त्यांना जर मसाला समजला नाही की कुठला मसाला कोणता आहे तर ते गोंधळून जातात. त्यामुळं मग मी एकाच डब्यामध्ये सगळे मसाले भरून भरून ठेवायचे, म्हणजे पॅकेट जसे आहेत तसे फोडलेले पॅकेट एकाच डब्यामध्ये मी ठेवत होते याच्या अगोदर. पण आता या भरणीमध्ये भरून त्याच्यावरती नावाचं लेबल लावून ठेवणार आहे मी, म्हणजे जेणेकरून साहेबांना सुद्धा कळेल की कुठला मसाला कुठल्या भरणीमध्ये भरलेला आहे.
आणि आता इथे मसाल्याच्या भरण्या जे आहेत ते फॅनच्या हवेखाली व्यवस्थित सुकत आहेत. आणि तोपर्यंत मी पटकन जाऊन हे बाल्कनीमध्ये जे कपडे सुकायला घातले होते ते कपडेसुद्धा घेऊन येणार आहे, कारण आता एवढे वेळ थोडासा बारीक पाऊस चालू होता, पण आता थोडासा जास्ती पाऊस लागला आहे आणि दिवसभर कपडे म्हणजे सुकलेले आहेत व्यवस्थित. त्यामुळं आता इथे मी सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेणार आहे, कारण ह्या भरण्या जोपर्यंत सुकतील तोपर्यंत म्हणजे हे बाकीची तर कामं पटापट उरकून होतील आणि त्यानंतर लगेच स्वयंपाकाचा टाईम पण होतो. आणि मुलांना म्हणजे लवकर जेवायची सवय आहे माझ्या, जास्ती उशीर झाला तर मुलं झोपून जातात, कारण सकाळी लवकर उठतात त्यामुळं लवकरच झोपतात. म्हणजे कमीत कमी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही सगळेच झोपतो, त्यामुळं मी जरा लवकरच स्वयंपाक उरकून घेत असते. आणि ते आता सगळ्या कपड्यांच्या घड्या व्यवस्थित घालून मी कपाटामध्ये ठेवून देते. त्यानंतर झाडू वगैरे मारून घेते आणि भांडे वगैरे काय असतील तर ते घासून घेते. आणि आता घरातले बाकीचे जे जेवढी कामं होती ते उरकेपर्यंत ह्या भरण्या ज्या आहेत ते व्यवस्थित असं सुकलेले आहेत, म्हणजे आतून पण व्यवस्थित सुकलेले आहेत. तर आता इथे मी जेवढे मसाले आहेत माझ्या घरामध्ये तेवढ्या सगळ्या मसाल्यांची असं लिस्ट केलेली होती आणि त्याचं म्हणजे एका वहीवरती लिहून असं मी बारीक बारीक तुकडे करून घेते. आणि असा जो टेप असतो एक चिटकावण्याचा टेप असतो त्याच्यावरती मी असं उलटं करून हे नाव असं चिटकावते आणि हेच नाव आता ह्या भरणीला मी चिटकावून घेते. तर हे अशा पद्धतीने मी इथं चिटकावून घेतलेलं आहे आणि असं प्रत्येक भरणीला मी असे लेबल लावून घेतलेले आहेत. आणि हे पहा फ्रेंड्स, अतिशय सुंदर आणि उपयुक्त अशा मसाल्याच्या भरण्या इथे अशा ठेवलेल्या आहेत मी. तर ह्या मसाल्याच्या भरण्या तुम्हाला कशा वाटल्या आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच पुन्हा भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.